नमस्कार मित्रांनो, आज चार जून. आज सकाळपासूनच महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मध्यम, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाला कालपासून सुरुवात झालेली आहे. काल बऱ्याच भागामध्ये पावसाची हजेरी लागली आहे. आजही राज्यात काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये हा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. सद्यस्थितीला अरबी समुद्रातून मान्सूनची वाटचाल सुरू झाली आहे. पुढील काही दिवसातच मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच शेतकरी मित्रांना मान्सून, जोरदार मान्सूनची प्रतीक्षा आहे. उन्हाचा चटका कायम असल्याने विदर्भात उष्णतेची लाट बघायला मिळत आहे. तसेच उर्वरित राज्यात देखील बऱ्याच ठिकाणी चाळीस अंशाच्या पुढेच तापमान बघायला मिळत आहे. यामुळे उकाडा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. विदर्भात जे काही उच्चांकी तापमान आहे ते ब्रह्मपुरी येथे मागील अठ्ठेचाळीस तासात सेहेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भात बहुतांश ठिकाणी तापमान चाळीस अंशाच्या पुढेच होते. काही ठिकाणी त्रेचाळीस चौवेचाळीस अंश देखील बघायला मिळाले. उत्तर कोकणात उष्ण व दमट हवामानाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनच्या आगमनाला पोषक वातावरण निर्माण होत असतानाच पूर्वमोसमी पावसाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आज कोकण पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, तर दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होईल. पालघर तसेच मुंबई, त्याचबरोबर रत्नागिरी, धारा, सिंधुदुर्ग या सर्वच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील, काही भागामध्ये विजांचा कडकडाट बघायला मिळेल, तर ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वत्र सर्वदूर दुपारनंतर नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर साक्री, मालेगावच्या पश्चिम भागात, मनमाडच्या पश्चिम भागात, अहवा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या दक्षिण परिसरामध्ये काही ठिकाणी मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. संगमनेर, घारगाव या परिसरात देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. तर जोरदार पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो? सातारा, वाई, लोणांद, फलटण या परिसरामध्ये ठिकठिकाणी जोरदार, तर बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, चिपळूण या भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. कोडोली, सांगली तसेच जत, जतचा दक्षिण परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या पूर्वमोसमी पावसामध्ये आपल्याला बघायला मिळतील.
नगर जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हेच वातावरण मित्रांनो संध्याकाळपर्यंत आणखीन आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे मराठवाड्यात देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात निर्माण होईल. दुपारनंतर म मराठवाड्यात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड तसेच आसपासचा परिसर या परिसरामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हलका ते मध्यम पावसाची शक्यता बीड, नांदेड, लातूर, धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये आहे. परभणीच्या काही परिसरामध्ये, हिंगोलीच्या तुरळक परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. पावसाचा येलो अलर्ट आहे. आज सर्वाधिक पावसाचा जोर दक्षिण भागामध्ये राहील. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता हे जिल्हे दक्षिण पट्ट्यामध्ये येतात. यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत किंवा तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र अमरावती विभागामध्ये हलक्या पावसाचा येलो अलर्ट आहे, म्हणजेच काही काही ठिकाणीच पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागात देखील हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे. तुरळक ठिकाणी या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. ही मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपल्याला अपडेट मिळेलच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.